शिक्षणाची राजधानी म्हणून ओळख असणाऱ्या पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पुण्यातील गंजपेठेतील एका नामांकित शाळेमध्ये शिकवणाऱ्या एका शिक्षिकेने शैक्षणिक क्षेत्राला काळीमा फासण्याचा प्रकार केलाय. एका दहावीच्या विद्यार्थ्याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्याच्यासोबत नको ते कृत्य या शिक्षिकेने केलंय. नेमकं त्या विद्यार्थ्यासोबत काय घडलंय हे पाहण्याआधी S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. विद्यार्थी हा शाळेमध्ये शिकत असताना त्यांच्या पालकत्वाची जबाबदारी ही शिक्षकांकडे असते. मात्र याच जबाबदारीला हरताळ फासण्याचं काम एका शिक्षिकेने पुण्यामध्ये केलंय. एका दहावीमध्ये शिकणाऱ्या मुलाला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्याच्यासोबत संबंधित शिक्षिकेने संबंध ठेवल्याचं आता समोर आलंय. सदर शिक्षिका ही पुण्यातील धानोरी परिसरात राहत असल्याचं समजतंय. शुक्रवारी पीडित विद्यार्थी हा शाळेमध्ये दहावीच्या प्रिलिम्स परीक्षेसाठी आलेला होता. त्यानंतर संबंधित शिक्षिकेने त्या विद्यार्थ्याला प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढून त्याच्यासोबत शाळेच्या आवारातच संबंध ठेवल्याची धक्कादायक घटना आता समोर आली आहे. दरम्यान ही घटना मुलाच्या कुटुंबियांना समजल्यानंतर मुलाच्या कुटुंबियांनी पुण्यामधील खडक पोलीस ठाण्यामध्ये संबंधित शिक्षिकेविरोधात आता तक्रार दाखल केली असून त्यानंतर खडक पोलिसांनी या शिक्षिकेला अटक करून गजाआड केलंय. संबंधित शिक्षिकेवर पोक्सो कायद्याअंतर्गत आता गुन्हा दाखल करण्यात आलाय.